हे बघा किती छान असा आपला काळा रस्सा झालेला आहे. हो जरा जवळ. हाय हॅलो एव्हरीवन, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Sonali आणि प्रिन्सेस चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे I hope सगळेच चांगले छान असाल. तर आता मी आहे ना आज बनवतीये काळ्या वाटणामध्ये चिंबोऱ्यांचा झणझणीत रस्सा. तर मला असं वाटलं की मी तुमच्यासोबत शेअर करावी माझी रेसिपी, तर मी आता बनवायला घेत आहे. तर चला बघूया मी कसं बनवते. व्लॉग कंटिन्यू ठेवा. खाली प्रिन्सेस खेळतीये, कालपासून तिने ना हाऊस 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 हाऊसच करत होती. मग तिला आता तिच्या चाचाने हाऊस लावून दिलेला आहे, तर ती हाऊससोबत खेळतीये तिची फ्रेंड आणि ती. तर चला बघूया. ये ये हाऊसमध्ये ये. अरे वाव, बोल welcome बोल.
Welcome to channel.
अरे अरे असं नाही बोलायचं. काय खेळतीये तू क्रिशा? काय बनवते मला जेवायला तू? हा क्रिशा?
तुला दिलं, तुला घे.
<laughs>
त्रिशाला हात लावून नाही देत कॅमेरा, बोलतो ती राहील का जाईल ना ती.
सो हा आहे बार्बीचा हाऊस, प्रिन्सेसचा पिलू. ऐका मम्मी लसूण निसताय.
दीपाला बोलले असेल.
सो इथे हे चिंबोऱ्या मोडताय.
हम्म.
किती राहिलं आता मोडायच्या?
एकच राहील.
ही का शेवटची हातात आहे ती?
हम्म. हम्म.
एक एक नंतर
एकच झूम कर ना.
मोडल्या. ताईंच्या खूप मोठ्या होत्या. सो काळ्या वाटणासाठी मी हा एक खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे आणि हा एक कांदा घेतलेला आहे स्वच्छ धुवून. आणि मी ना तो असा गॅसवर इथे तो बघा मी इथे असं भाजायला ठेवलेलं आहे. खोबरं आपल्याला लगेच भाजून होईल. चिमटा कुठे आहे? आणि इथे मी चिंबोऱ्या मी नाही मोडल्यात, ह्यांनी मोडल्यात आणि हे त्यांनी मम्मींसाठी धुवायला ठेवलंय असं. तर मम्मी चांगलं घासून वगैरे धुतात त्याच्यामुळे.
जाऊ मी.
जा ओके बघा खोबऱ्याची वाटी छान अशी भाजून द्यायची, अतिशय काळसर पण नाही होऊन द्यायची. सो आणि इकडे मी असा कांदा भाजून ठेवलेला आहे, ते धुवून झालं की मग इथे सानियाताई आल्या त्या, ते मम्मी चिंबोऱ्या फोड काय काय हा.
खेकडी.
अगं घे ग.
मोठे.
मोठे आता कुठे
का
जुळलं ना यमक.
चिकन पाहिजे
मग काय खेकडे.
पाहिजे ठीक
चिंबोऱ्या आहेत.
मस्त कांदे चिकन मस्त आहे का?
मस्त आहे. फुगा.
फुगा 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 का मांजर आहे का?
काली मांजर.
लहान
काला बाबू आहे बोलते मला, काला बाबू बोलते.
काय का
तुला काला बाबू बाई.
काला फुग्या बोल ना मग तिला. तिला दुकानात त्या काकी पण बोलतात.
क्रिशा बोलते का तुम्हाला काळा बाबू? तुम्ही तिला काय पण बोलता म्हणून ती तुम्हाला बोलते.
ती बोलते मला का मला काला बाबू हाक मार, अशी बोलते ती. तिच्या त्या काकी बोलतात ना तिला फुगा, तर ती बोलते मी नाही, माझा पप्पा बोलते.
<laughs>
आमच्या
तिला म्हणून तुम्हाला बोलली तिला वेगवेगळं खा ना ग क्रिशा.
घे फुगा घे.
चिक्की खा, चिक्की चिक्की खा, दे मी तुला देते.
गोड आहे बघ.
गोड आहे छान. मग हे खाते, हे खाते, हे खाते
मला.
तिला. हा बरोबर, तिला डॉक्टरने खाऊ खायला नाही सांगितलं ना.
का
फूड पॉइझनिंग झालं.
हो का ग?
सो इथे मम्मी चिंबोऱ्या धुवत आहेत आणि ह्यांनी पटापट मोडल्या, मम्मींनी धुवायला घेतला.
बस बस.
मी एकीकडे वाटणाची तयारी करायला घेतली, जेणेकरून वाटण पटकन होईल आणि जेवणसुद्धा पटकन होईल, म्हणून म्हटलं वाटण एकीकडे करून घेऊया. सो मी आता इथे जेवणाची तयारी करायला घेतली, कढई ठेवली आणि इथे मी सगळे खडे मसाले जे मला लागतात, अख्खा मसाला तो मी इथे काढून घेतला. आणि इथे मी कढीपत्ता वगैरे सगळं, कांदा टोमॅटो वगैरे सगळं कापून घेते. इथे मी थोडेसे काळी मिरी, लवंग, दालचिनी, हे स्टार फुले, विलायची आणि तेजपत्ता घेतलेला आहे. आणि इथे मी पटापट आता हे सगळं कापून घेते. आणि मी आता मम्मींना चिंबोऱ्या भरायला सांगणार आहे, म्हणजे भरून बनवणार आहे, तर त्या तिथे भरण्यासाठी काढून ठेवल्यात आणि आता मम्मींना सांगते भरायला. आता तुम्ही बंद करा. इथे मी ज्या चिंबोऱ्यांच्या कोट्या काढून ठेवल्या होत्या भरून ठेवण्यासाठी, म्हणजे भरलेल्या चिंबोऱ्या करण्यासाठी, तर इथे मी त्यासाठी मसाला भाजण्यासाठी घेतलेला आहे आणि एकीकडे बेसन पीठसुद्धा भाजण्यासाठी घेतलेला आहे. इथे मी थोडं थोडंसं कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि त्यात आपले घरातले सगळे मसाले ॲड करणार आहे आणि थोडंसं लाल तिखटसुद्धा मी त्याच्यामध्ये घालणार आहे आणि आपलं जे वाटण केलेलं आहे ते सुद्धा मी त्यात घालणार आहे. आणि छान असं परतून मसाला भाजून घेऊन तो थंड करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर बघा इथे सगळं मिक्स केलेलं आहे, वाटण, बेसन पीठ वगैरे जे मी मसाला केला होता तो. आणि आता मम्मीनी तो चिंबोरा आता इथे मम्मीने चिंबोऱ्या भरण्यासाठी घेतलेल्या आहेत. आणि आम्ही म्हणजे चौघच जण आहोत, त्याच्यामुळेच त्या एवढ्याशा आम्ही भरून घेतलेल्या आहेत.
हा हा बरोबर बरोबर.
तर काही जण वाफेवर सुद्धा ह्या शिजवून घेतात आणि मग आपल्या रशामध्ये टाकतात.
हा अशी जागा आहे घरी.
तर आम्ही कधी कधी असं त फ्राय करून घेतो किंवा कधी कधी असं वाफवून घेऊनसुद्धा मग मी रशामध्ये टाकतो. तर मी इथे आता घेतलेला आहे चिंबोऱ्यांचा रस्सा बनवायला एकीकडे.
काय अडकलंय का?
तर
टाकलं होतं ह्याच्यात, टाकलं. तर आता मी ह्याच्यामध्ये सगळे अख्खा मसाला टाकलेला आहे जो मी मगाशी तुम्हाला दाखवला तो. आणि इथे मी काय होतं त्याला
भरलेल्या खेकडी किंवा चिंबोरी, भरलेल्या चिंबोरी.
इथे भरलेल्या हां भरलेल्या चिंबोऱ्या इथे मी फ्राय करण्यासाठी ठेवल्या. तर त्या दोन्ही बाजूने आपण अशा मस्त अशा फ्राय करून घेणार आहोत. हे मी आता त्याच्यामध्ये थोडीशी पेस्ट टाकते. पेस्ट संपली होती म्हणून इकडे अशी बनवून ठेवली आहे, कारण आम्हाला लागते डेलीसाठी. ह्याच्यात आपण टोमॅटो वगैरे कोथिंबीर वगैरे टाकलं आहे आणि आता मी ह्याच्यामध्ये मीठ टाकते.
हम्म? हम्म, हम्म.
सांगायला पण माहिती आहे तिला कोण सांगायला वाटलं तुला नंतर सांगायला पण ऑनलाईन दोन दिवस भेटलो.
इथे सगळे आपण मसाला टाकून आपलं जे काळं वाटण मेन जे आहे ते मी बनवलेलं ते आता तर मी आता यात टाकते. तर इथे या सगळ्या चिंबोऱ्या मी ह्यात टाकल्या अशा मस्त. आणि आता हलवून घेऊ. थोडंसं वाटणाला मसाल्याला तेल सुटू दे, मग आपण त्यात पाणी घालू.
अंगाशी वा रे वा, चॉकलेट.
बंद करा.
त्यांना शिजू दे मस्त.
यांना शिजू द्या ना.
हा,
घ्या इकडे. तर हे बघा, आता मी ह्याच्यामध्ये पाणी टाकलंय आणि ह्याला मी झाकण ठेवते. आणि हो, मला किचनमध्ये केवढा घाम आलाय बघा. तर मी आता इथे बघा या झालेल्या आहेत, थोड्याशा पलटी करून ठेवलेल्या आहेत. आणि ते मी प्रिन्सेसला सुद्धा चिंबोऱ्यांचाच रस्सा केलाय आणि ह्याच्यावर मी आता झाकण ठेवलंय आणि मस्त आता उकळी येऊन देणार आहे शिजेपर्यंत. आणि मग थोडंसं बाकी असेल ना हे शिजण्याचं, तेव्हा मग मी ह्या भरलेल्या ज्या चिंबोऱ्या आहेत त्या ह्याच्यामध्ये घालणार आहे. सो मी आता इथे बनवतीये ज्वारीच्या भाकरी. त्यासाठी मी पिठाला अशी उतवळी घेतलेली आहे आणि जवळजवळ रश्श्याला पण छान अशी उकळी आलेली आहे. त्या हे टाका. थांबा थांबा, बंद करा, मी टाकते थांबा.
त्या रसात नका टाकू.
मग काय बघा, हे आहेत आपण फ्राय करून घेतल्या होत्या, कारण की अशाच जर टाकल्या तर त्यातलं सगळं पीठ असं बाहेर येतं, म्हणून या फ्राय करून घेतलं. किंवा आपण वाफवून पण कोणी कोणी घेत असेल, मी पण कधी कधी वाफवून घेते. तर आता मी ह्याच्यामध्ये टाकते त्या, आणि एक भाऊंना ठेवते, त्यांना आवडत नाही, त्यांना अशीच आवडते.
एक ठेवून मला तशीच.
आणि हे उरलेलं पीठ होतं ते. तर आपण थोडंसं आता ह्यात असं उकळून घेऊया आणि थोडा वेळ परत झाकण ठेवून उकळून घेऊया, म्हणजे त्या त्यात छान मिक्स होईल.
आणि आम्ही त्यांना सरप्राईज द्यायला वहिनीला.
सो आता आपला रस्सा झालेला आहे, हे बघा. तर मी त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर फिरवते आणि बंद करते हलायला. हे बघा किती छान असा आपला काळा रस्सा झालेला आहे. भाऊ जरा जवळ घ्या जरा. आणि तुम्ही नक्कीच असा झणझणीत काळा रस्सा बनवून बघा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कसा होतो ते.
अरे वा, पाहिजे असेल तर तीनशे पाठवा, तुम्हाला एक वाटा देतो आणून.
<laughs> तर
ही अशीच खायला मस्त वाटते. एकदा माझा मित्र आलेला घरी खोपोलीला आणि त्याला मी दिलेली मम्मीने बनवून, आणि भाई दारू पिलेला ना तर अजून त्याला आवडली.
सो आता अशा गरमागरम भाकरी ज्वारीच्या आणि चिंबोऱ्यांचा रस्सा आणि भात, आणि मस्त आम्ही आता जेवायला बसणार. भाकरी झाल्या.
चल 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 चल, भाकरी खायची ना, चल.
टिलू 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 टिलू.
सो हे बघा इकडे भाकरी घेऊन बसली आहे, हाय का? <laughs> आणि इकडे बघा सुरुवात झाली लगेच खायची.
चिंबोरा असला तर सांबारचा नसतो.
तर आज आम्ही जेवणामध्ये चिंबोऱ्या बनवलेल्या आणि चिंबोऱ्या भाऊंनी येताना आणलेल्या खोपोलीतून आणि खूप मस्त होत्या. एक आम्ही वाटा ताईंकडे नेला आणि एक आम्ही ठेवलेला. तर खूप छान झाल्या होत्या. तुम्ही सुद्धा अशा काळा चिंबोऱ्यांचा काळा रस्सा झणझणीत बन बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कसा झालेला आहे तो. आणि इथेच मी माझा व्लॉग एंड करते. आम्ही म्हणजे पिक्चरला गेलो होतो नवरा माझा नवसाचा, तर मला काही तो व्लॉग <laughs> लवकर एंड करता नाही आला, मग तो बघून आल्यानंतर. पण पिक्चर मला इतका आवडला नाही पहिला पिक्चरच्या तुलना करता, म्हणजे पहिला छान होता, हा इतका मला आवडला नाही. तर ठीक आहे, चला मला सांगा बनवल्यानंतर तुम्ही की कसा झाला होता. तर चला, बाय बाय, गुड नाईट.